ऑल आर्टिस्ट फाउंडेशनचं मला जीवन गौरव पुरस्कार मिळाला. त्याचे अध्यक्ष माझे मित्र आणि चांगले कलाकार योगेश सुपेकर यांच्या फाउंडेशनने दिला. त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मी खूप खूप आभारी आहे. सगळ्या पुण्यातल्या कलाकारांचा मी खूप खूप आभारी आहे. जीवन गौरव पुरस्कार पहिल्यांदा मला मिळाला, पण जीवन गौरवाची व्याख्या त्याने सांगितल्यामुळे मी धास्तावलो होतो खरा. जीवन गौरव म्हणजे संपल्यावर असं देतात. त्याने सांगितलं आजपर्यंत जीवनातलं जे कार्यक्रम तू कार्य केलेलं आहेस, ते सिनेमे, नाटक, त्या कार्यासाठी हा पुरस्कार दिलेला आहे. त्यामुळे मला हायस वाटलं, बरं वाटलं, म्हणजे अजूनही काम मी करू शकतो. खूप बरं वाटलं. पण त्याच्यामागे फाउंडेशन मला हे पारितोषिक किंवा पुरस्कार मिळण्यापेक्षा आज योगेशचं फाउंडेशन जे काम करत आहे ते वाखाणण्याजोगे. आज कलाकारांसाठी, खास करून कलाकारांसाठी, कारण कलाकारांसाठी एवढं काम करणारं कुठलंही संस्था नाही आहे. एवढं जाऊन काम करते, आउट ऑफ the way जाऊन काम करते. त्यामुळे ह्या फाउंडेशनला आणि योगेश सुपेकरला खूप खूप शुभेच्छा, अभिनंदन. असंच कार्य करत राहा. मी म्हटलं योगेशला स्टेजवर सुद्धा, काही माझ्याकडून खारीची मदत हवी असेल, मी सुद्धा या फाउंडेशनमध्ये जुडायला तयार आहे. तर खूप काम चांगलं काम करते आणि मी कलाकार आहे, कलाकारांसाठीच काम करणारा माणूस आहे. तर खूप बरं वाटलं. मी काय केलं आहे कलाकारांसाठी? काहीच नाही केलं अजून. एक थोडीशी मदत देणे वगैरे म्हणजे भलं करणं असं नाही आहे. भलं करतोय तर योगेश सुपेकरची फाउंडेशन करते, भलं करते. म्हणजे प्रत्येक बाबतीत सामाजिक जी चळवळ आहे ती हे फाउंडेशन करते. आम्ही अजून काही नाही करत आहे. खूप करायचे, खूप करायचे. पण जर योगेश सुपेकर चांगलं करत असेल तर त्याला सहकार्य करणं, त्याला हात देणं हे आमचे कर्तव्य आहे, कलाकारांचं कर्तव्य आहे. तर सगळ्या पुण्यातल्या कलाकारांनी एकत्र येऊन या गोष्टी करायला हव्यात, तरच कलाकारांचं भलं होऊ शकते. अथवा नाही होणार, नाही होणार. एकामेकाला सहाय्य करायलाच हवं.
100% कलाकारांची अशी मागणी त्या ठिकाणी आहे की जे काही 10%चे घराचे कोठे आहेत, म्हाडाच्या सदनिका ज्या आहेत त्याच्यामध्ये तो वाढवला पाहिजे. त्याचबरोबर आम्हाला ज्या पद्धतीच्या एक खिडकी योजना कलावंतांसाठी आम्हाला असल्या पाहिजे की एका खिडकीमध्ये सगळ्या गोष्टी, अनेक डॉक्युमेंट्स तुम्हाला तिथे उपलब्ध झाले पाहिजेत. त्याचबरोबर आम्ही सातत्याने पाठपुरावा करतो की जे पुणे शहरातील बंद नाट्यगृह आहेत ती नाट्यगृह खुली केली पाहिजेत. प्रायोगिक रंगभूमीकरता पुण्यामध्ये चांगल्या पद्धतीचं नाट्यगृह उभं राहिलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुणे शहराचं सांस्कृतिक धोरण, त्या धोरणावरती जुन्या जाणत्या कलाकारासोबत एक नवीन कलाकारासुद्धा त्या समितीमध्ये नियुक्ती केली पाहिजे. जुन्यांचा वारसा घेऊन, नव्यांचा वारसा घेऊन पुण्याचा सांस्कृतिक वारसा आपण पुढे गेलं पाहिजे, अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे.
मी गणेश गायकवाड, ऑल आर्टिस्ट फाउंडेशन उपाध्यक्ष.
गेली 5 वर्षापासून आम्ही संस्था अविरतपणे चालवत आहोत. तळागाळातील कलाकारांसाठी आम्ही 24 तास सेवा करत असतो. कुठल्याही कलाकाराला झाला त्रास तिथं ऑल आर्टिस्ट फाउंडेशनचा गुण हमखास, हेच आम्ही कार्य करत असतो. आजचा वर्धापन दिन खूप छान झाला. सभासदांनी सहकार्य केलं आणि सर्व कलाकारांच्या एकजुटीने आजचा वर्धापन जे काही साजरा झाला त्यात आम्ही खूप खूप आनंदी आहोत.
आनंदी आहे.
धन्यवाद.
नमस्कार, मी Rashid Shaikh, all artist foundation महाराष्ट्राचा खजिनदार. हा कोरोनाच्या काळात सुरू झालेली एक संस्था आणि तिने आज 5 वर्षानंतर एक भव्य दिव्य स्वरूप घेतलेलं आहे. आता आनंद याचा आहे की या संस्थेच्या माध्यमातून आम्ही तळागाळातील कलाकारांपर्यंत पोहोचू शकलो. त्यांच्या सुखात तर ठीक आहे, पण दुःखात आम्ही कामी आलो ही महत्त्वाची गोष्ट, त्याचा आम्हाला जास्त आनंद आहे. आणि संस्थेचा खजिनदार असताना की संस्थेत जे काही पैसे आले ते कलाकारांना कसे कामी येतील, त्यांच्या सुखात दुःखात कोणाचं घर जळालं, कोणाला वैद्यकीय मदत लागली तर आम्ही रात्र पाहिला नाही, दिवस पाहिला नाही, जेवढी शक्य असेल ते आम्ही त्यांना मदत केली. आणि त्याचाच सर्व कलाकार इथे येऊन आम्ही एक दिवसीय सोहळा साजरा केला. त्याचा खरंच खूप आनंद होतोय. आणि ही तर सुरुवात आहे, पंचवार्षिक योजना एक झाली, अशा अनेक योजना येणार आहेत आता. आणि त्याच्यात आम्ही अजून हिरिरीने काम करू. आमचा उत्साह अजून दुपटीने वाढलेला आहे. सर्वांचे आभार, सर्व पुणेकरांचे, सर्व कलाकारांचे, सर्व सभासदांचे हार्दिक आभार. धन्यवाद.